नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागीलच मी एक व्हिडिओ आता आपण पाहिला असेल. आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत आपण गरजू विद्यार्थी जे होते, जे अनाथ होते, जिल्हा परिषद शाळा मस्कळ या ठिकाणी आपण आपल्या संस्थेमार्फत त्या मुलांना वह्या वाटप केले. अत्यंत खुश झाले होते ते मुलं आणि तिथले शिक्षकसुद्धा कमी असून वर्ग जास्त आहेत, परंतु तिथं शिक्षण हे ते आपल्या पूर्ण ताकदीनिशी त्यांना शिक्षण देतात. ते शिक्षण जे चालू आहे ते चालू आहे त्यांचं, त्यातूनच पुढे हे मुलं जावीत <clears throat> ह्या हेतून, ह्या उद्देशाने तेथील शिक्षक कार्यरत आहेत. मित्रांनो, शिक्षण ही काळाची गरज आहे आणि ह्या युगामध्ये जर शिकलात तर टिकलात. आपण आपल्या मुलांच्यासाठी आपण बऱ्याचशाच गोष्टी करतोय ना. आता आपण काही मुलं आपली कॉलेजमध्ये असतील, <clears throat> काय शाळेमध्ये असतील, प्रत्येक पाल्य आपल्या मुलांच्यासाठी ज्या काही गोष्टी शाळेला लागतात त्या सर्व काय आपण घेतो. पण अशा काही विद्यार्थी असतात त्यांना त्या वस्तू मिळत नाही आहेत आणि त्यांचं शिक्षण अधुरं राहतं. म्हणूनच अशा विद्यार्थ्यांना मदत करा, आपल्या संस्थेला भरभरून अशी मदत करा, जेणेकरून आपण पुढील आणखीन असे काही उपक्रम असतील तर त्या उपक्रम आपण घेत राहू. म्हणूनच हा जो QR code आहे, ह्या QR कोडवरती आपण मदत करत चला. मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या विषयाकडे. मित्रांनो, विषय आहे आता पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनमध्ये बजेट आता जाहीर झालं. अर्थसंकल्प अधिवेशनामधलं हे बजेट जे होतं ते सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा यांनी हे बजेट सादर केलं. मित्रांनो, आत्ताच्या ज्या बजेटमधल्या ज्या टॉप 10 गोष्टी आहेत, ज्या घोषणा आहेत, गोष्टी म्हणण्यापेक्षा ज्या घोषणा आहेत त्या मी तुम्हाला थोड्याशा वाचून दाखवतो. तुम्ही म्हणाल की साहेब हे मला वाचून का दाखवत आहे आणि आम्हाला याचा फायदा काय, त्याचं विश्लेषण आपण करूच. सर्वप्रथम मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना अत्यंत चांगली योजना आहे. बजेटमधली सगळ्यात चांगली योजना ही आहे. वारकरींच्या प्रतिदिंडीस 20,000 रुपयाचा निधी, ही दुसरी योजना. शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये सहाय्यक, थकीत वीज बिलसुद्धा माफ. खूप शेतकऱ्यांचा आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. प्रति हेक्टर म्हणजे 2.5 एकर आणि 1 एकर म्हणजे 40 गुंठ, हे आपली माहितीसाठी. आणि थकीत बिल, आता तुम्ही म्हणत असाल की थकीत बिल आमचे जे शेतकरी आहेत ज्यांचे पंप जे आहेत ते 5 हॉर्स पॉवरचे, 7 हॉर्स पॉवरचे पंप आहेत आणि त्यांचं बिल जे आहे ते थकलेलं असतं, कारण तो भरू शकत नाही. बरेचसेच असे शेतकरी आहेत की त्यांचे थकीत बिल आहे. त्या शेतकऱ्यांनी आत्ताच 1 तारखेपासून लवकरात लवकर निवडणुकीच्या आधी <laughs> आपलं जे बिल आहे ते क्लिअर करून घ्यावं अशी माझी विनंती. आपण आपले कोणी असतील, आता आमचे शेतकरी बंधू म्हणजे सुरक्षा रक्षकच आहेत, काय वेगळं सांगायला नको, लवकरात लवकर ते करून घ्या. मुलींना व्यावसायिक शिक्षण प्रशिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ <clears throat> ह्याचंसुद्धा विश्लेषण करू. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, शुभमंगल योजनेचा निधी वाढीव, राज्यातील महिलांसाठी 10,000 रुपये पिंक रिक्षा, रिक्षा चालक जे महिला आहेत त्यांच्यासाठी नवीन रुग्णवाहिका खरेदी केल्या जातील. गाईच्या दुधात शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान. मित्रांनो, ही खूप चांगली गोष्ट आहे. जे शेतकरी आपले जे राबराब राबतात आणि आपला एक व्यवसाय म्हणून, एक दुग्ध व्यवसाय म्हणून एक गाई किंवा म्हशी असे पाळले जातात आणि त्या दुधामधून त्याचंसुद्धा उत्पन्न त्या शेतकऱ्याला मिळत असतं. परंतु गाईच्या दुधाला एवढा दर जसा पाहिजे तसा मिळत नाही आहे काय, तर तो चांगला भाव मिळावा आणि प्रति लिटर 5 रुपये, म्हणजे उदाहरणार्थ आपल्या एका उदाहरणा म्हणून घेऊया की 20 रुपये प्रति लिटर शेतकऱ्यांना मिळत असेल, तिथं शासनाचे 5 रुपये म्हणजे 25 रुपये प्रति लिटर त्याला ते मिळतील. त्यामुळे ही सुद्धा शेतकऱ्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे. व्यवसाय, दुग्ध व्यवसाय करण्यासाठी चांगली गोष्ट आहे. त्यांनी भरभरून ह्याच्यामध्ये, कारण दूध ही आत्ताच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी जरूरत आहे ना मित्रांनो. म्हणजे उदाहरण म्हणून मी देतोय, आपल्याला आत्ता दूध लागतं किती, म्हणजे 100 लिटर समजा, उदाहरण म्हणून मी घेतोय, खूप त्याचं मोठं हे आहे. उदाहरण म्हणून 100 लिटरचं दूध आज महाराष्ट्राला जरूरत आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये उत्पन्न किती होतं माहिती आहे का? 70% ते 60%. मग हे 30% कुठून होतं आहे? आयात केलं जातं की ते भेसळयुक्त होतं? विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. म्हणूनच दुग्ध व्यवसाय जे आहे ते महाराष्ट्रामध्ये आणि कुक्कुटपालनसुद्धा, जे आपण म्हणतो की बाबा अंडी जी आहेत आत्ता संडे हो या मंडे रोज खाऊ अंडे, अंड्याचंसुद्धा मित्रांनो ज्या हॉस्पिटल्स असतील किंवा अन्य ह्याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल की खूप मागणी आहे, कारण शरीरासाठी पौष्टिक आहार म्हणून हा दूध आणि अंडी हा मानला जातो आणि हा रोजचा खाण्यातला आपल्या जो गोष्ट आहे ती आहे, म्हणून ह्याचं मागणी जी आहे ती जास्त आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये त्याची जी पूर्तता आहे ते कमी आहे.
जे आत्ता पोल्ट्री फार्म्स आहेत त्यासुद्धा कमी पडत आहेत मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि ते सुद्धा आपल्याला बाहेरच्या राज्यामधून मागवावं लागतात. ही महाराष्ट्रामध्ये वाढीव झाली पाहिजे. याच्यावरती माझ्या शेतकरी बांधव आहेत त्यांनी आणि आमच्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा विचार केला पाहिजे. मित्रांनो, नवीन शिक्षक महाविद्यालय स्थापन होणार, नवीन महाविद्यालय शिक्षणसुद्धा स्थापन होणार, ही सुद्धा चांगली गोष्ट आहे मित्रांनो. कारण शिकलात तर टिकलात, शिक्षण हे काळाची गरज आहे आणि शिक्षणाअभावी आता आमचे सुरक्षा रक्षकसुद्धा, आमचे जे काही सुरक्षा रक्षकांचे मुलं आहेत ते उच्च शिक्षित घेण्यासाठी खूप पुढे येतात आणि काही विद्यार्थी आहेत त्यांनी घेतलंसुद्धा, कारण त्यांची परिस्थिती तशी आहे. आत्ताच मध्यंतरी नवी मुंबईमध्ये आमचे एक सुरक्षा रक्षक आहेत, तर त्यांची जी मुलगी आहे ते बाहेर परदेशामध्ये जाऊन तिनं ती जी काही डिग्री आहे ते शिक्षण घेतलं आणि त्या ठिकाणी ती त्या ठिकाणी जाऊन त्या आपल्या एक सुरक्षा रक्षकाची मुलगी बाहेर परदेशात जाऊन शिकून ती डिग्री घेऊन आपल्या इकडे भारतामध्ये परत आलेली आहे. पाहूया आपला काय त्यांच्याशी संपर्क झाला तर तीसुद्धा आपल्यासमोर ठेवतोय की ही सुद्धा चांगली गोष्ट आहे मित्रांनो. त्यांना थोडंसं पाठबळ मिळालं म्हणून ते करू शकले, पण बहुतांश आमचे सुरक्षा रक्षक असे आहेत की ते करू शकत नाहीत, तेवढा खर्च करू शकत नाहीत या तुटपुंज्या पगारामध्ये आणि मुलांची कुचंबना कुठंतर होते. म्हणूनच शासनाकडे मागणी करतात की बाबा रे, आमच्या शिक्षणाचा जो खर्च आहे तो कमी झाला तर आमचे खरोखरच जे शिक्षण देणारे, शिक्षण घेणारे असतील त्यांना फायदा होईल. लास्ट सर्वात आहे की मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना, अशा ह्या ज्या योजना आहेत मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल की सगळ्यात प्रथम जी योजना जी आपण म्हटलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मला असा अंदाज होता की आपल्या ज्या काही सुरक्षारक्षक महिला आहेत अनुपम तत्वावरती वगैरे त्यांना ह्या भेटू शकतो का, परंतु म्हणजे ते सर्व काही वाचलं त्याच्यामध्ये मी की बाबा शासकीय असेल तर चालेल किंवा निमशासकीय किंवा तुम्ही पगारधारक असाल तरी चालेल, काय हरकत नाही, कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करत असाल किंवा कसंही असाल तर त्याची काय अट नाही घातली. परंतु एकच अट आहे की वार्षिक जे उत्पन्न आहे तुमच्या घरामध्ये सर्वांचं मिळून हे 2.5 लाख असणं जरुरीचं आहे. आता ह्याच्यामध्येच फक्त आपलं हे होतं असं आहे की आपला जो पगार आहे तो 12 महिन्याचा आपण पगार पकडला जातो आणि एक पगार आपला म्हणजे 13 महिन्याचा आपला लिव्हचा पगार आणि बोनस हा सुद्धा तो आपला उत्पन्नामध्ये भाग येतो. त्यामुळे हे 13 महिने इन्क्लूड जर आपण हा पगार जर केला आपला तर हा 2.5 लाखाच्या वरती जातो. थोडंसं मला वाटत होतं की ह्याच्यामध्ये आपले काय बसतंय की काय, परंतु ह्याच्यामध्ये ठीक आहे, काय हरकत नाही आहे. 2.5 लाखापर्यंतचं ज्या काही आपल्या आसपास आता ह्या सुरक्षा रक्षकांना प्रश्न आहे माझा आणि ही मदत करायची आहे. आता आपल्या आसपासमध्ये असे काही लोकं आहेत, असं काही जे महिला आहेत त्यांना जागृत करा <clears throat> आणि त्यांच्या कुटुंबातलं वार्षिक उत्पन्न, आता आपण हे उत्पन्नाचा दाखला कुठं मिळतो तर तहसील कार्यालयामध्ये मिळत असतो मित्रांनो. सेतू ह्या ठिकाणी जे ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी तो उत्पन्नाचा दाखला आपल्याला मिळतो. जातीचा दाखला असेल तर त्या ठिकाणीच मिळतो. हे सर्व काय आता ऑनलाईनसुद्धा मिळतं, परंतु आपण ते दाखला मिळवण्यासाठी आपल्या आसपास जे काही आपण राहतो त्या ठिकाणी आणि आपण काम करतो त्या ठिकाणी सर्वांनाच, आता आपल्यामध्ये हाऊसकीपिंगमध्ये काम करत असलेले जे काही महिला आहेत, तुम्ही पाहत असाल, आहेत का नाही आहेत, त्यांना ह्या योजनेबद्दल सांगा, त्यांना सर्व काही माहिती द्या. म्हणून तर मी ही माहिती आपल्यासमोर ठेवतो. मित्रांनो, आपण आपल्या जनजागृती करूया, जास्तीत जास्त लाभ घेता यावा ह्या योजनेचा, ह्याचा आपण सर्वांनीच एक प्रण करूया आपल्या चॅनलच्या माध्यमातून की ह्या काही ज्या योजना आता शासनानं जाहीर केल्यात ह्या योजनेचा लाभ माझ्या आसपास असणारे सर्व माझे जे मित्रपरिवार आहेत, माझ्या ओळखी पाळखी आहेत, त्यांच्यापर्यंत मी हे पोचवीन. आपण काय करतोय, फक्त व्हॉट्सअपवरती पाठवत राहतो, याला पाठवायचं, त्याला पाठवायचं, त्याला पाठवायचं. कधी कधी ग्रुपमध्ये मेसेजेस येतात, तर कोणी ग्रुपमधला मेसेज पाहत नाहीत. हां, पर्सनली काय मेसेज आला तर आपण पाहतो की हा काय मेसेज आहे, किंवा थोडासा तो वाचतो, कारण एक जिम्मेदार व्यक्तीने तो मेसेज पाठवलेला असतो, म्हणून आपण तो आवर्जून त्या व्यक्तीचं नाव म्हणजे पाहिल्यानंतरच पाहतो की ही महत्त्वाची काहीतरी गोष्ट आहे आणि मग त्याचं वाचतो. आता आपणही त्याचा अभ्यास करा मित्रांनो. ह्या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेत, आपल्याकडे दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक तर आपण शेतकऱ्याची मुलं आहोत, शेतकऱ्यांच्यासाठी आपण आपल्या गावी जर आपले कोणी असतील, आपले आईवडील असतील, आपले भाऊ बंधू कोणी असतील, त्यांना सांगा, मित्र असतील तर त्यांना सांगा की बाबा वीज बिल आता माफ होतंय, ते करून घ्या. तुम्हाला दुग्ध व्यवसायामध्ये जर गाईचं दूध असेल तर त्याच्यामध्ये 5 रुपये अनुदान दिले, ते सुद्धा चांगली गोष्ट आहे. आणि ही महिलांच्यासाठी आपल्या आसपासमध्ये असणारे हाऊसकीपिंगमध्ये काम करणारे विचार करा मित्रांनो, 9,000 10,000 रुपयेमध्ये पगारामध्ये ते काम करतात. त्यांचा तर मला वाटतं की 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न येतं. त्यांच्या घरामध्ये दुसरं जर कोणी कमवतं नसतं, कमवतं नसतं नाही, कमवतं नाही आहे, तर ते महिला ह्या योजनेमध्ये नक्कीच बसू शकतात. आणि त्यांना आवर्जून सांगा की तुमचा उत्पन्नाचा दाखला देऊन हा लवकरात लवकर फॉर्म भरा. आणि हे या महिन्यातच जुलै महिन्यामध्ये जर फॉर्म भरले पहिले तर त्याच्यामध्ये त्रुटी होते, म्हणजे शॉर्टेज होऊन जातात ते फॉर्म वगैरे, आणि ज्यांना आहे त्यांना ते सर्व काही निधीचा लाभ जो आहे तो लाभ घेता येईल. मित्रांनो, या सर्व बाबी ज्या आहेत त्या आपल्या माध्यमातून मी तुमच्यासमोर ठेवतोयच.
बऱ्याचशाच गोष्टी आहेत की त्या ठेवत चाललो आहे आणि म्हणूनच ही गोष्टसुद्धा ठेवतो आहे. आवर्जून आपल्या आसपासच्या सर्व मित्रांना ही योजना वाचून दाखवा. जर समजलं नसेल तर मला विचारा, आपल्यापेक्षा जास्त जे शिकलेले आहेत आपल्या आसपासचे त्यांना विचारा, परंतु जनजागृती करा. फक्त व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती मेसेज टाकू नका आणि पाठवू नका की ही चांगली गोष्ट आहे. त्याच्याविषयी जनजागृती करा, माहिती द्या सर्वांना आणि त्यांना सांगा की तुम्ही ह्याच्यामध्ये बसत असाल, आम्हालाच काय माहिती नसतं त्यामुळे आम्ही दुसऱ्याला काय सांगणार, त्यामुळे माहिती घ्या. म्हणूनच हे तुमच्यासाठी हा आपल्या सर्वांच्यासाठी व्हिडिओ आहे. म्हणून मी विनंती करतोय तुम्हाला, पुनश्च एक वेळ विनंती करतोय की फक्त माहिती पाठवू नका, त्याची माहिती द्या सर्वांना, त्याचा लाभ कसा घेता येईल याचा सर्वांना माहिती द्या की कसा घेता येईल, काय करता येईल. तुम्हालाही त्याच्यामध्ये माहिती मिळत जाईल, तुम्हालाही समजत जाईल की हां या या गोष्टी अशा अशा असतात, हे अडथळे आले, हे इथं हे कागदपत्र लागले किंवा ह्या या गोष्टी मागितल्या, शासनाने हे हे पूर्तता करायला सांगितली. आम्हाला तर माहिती पडेल की शासन कशा प्रकारे काय काय कागदपत्रता पूर्तता करते किंवा काय नाही, आम्हालाही त्याच्यामध्ये माहिती मिळेल. नवीन माहिती आपणही घ्या, आपल्याला इतराचं ज्ञान जे आहे ते वाटप करा आणि लाभ सर्वांना घेण्यासाठी म्हणूनच हा व्हिडिओ होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. नमस्कार.